विट्याच्या राजकारणात जनहित फाउंडेशनचा दबदबा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
लोकसभा निवडणुकीत विट्यातील काही युवकांनी एकत्र येत जनहित फाउंडेशनची स्थापना केली आहे. विट्याच्या राजकारणात या फाउंडेशनचा दबदबा वाढताना दिसतो आहे. महेश कदम, भालचंद्र कांबळे, रोहित पाटील, श्रीकांत साळुंके, गणेश गायकवाड, रवी सूर्यवंशी, राहुल जाधव, राहुल शितोळे, रोहन कांबळे, दिलीप कोळेबाग, सुनील गायकवाड, राहुल बाबा कांबळे, उमेश भंगारदवे, रेवण सूर्यवंशी, विक्रम पंडित, चेतन सूर्यवंशी अशा युवकांनी एकत्र येत जनहित फाउंडेशनची स्थापना केली आहे. यातले बहुतांश कार्यकर्ते हे पाटील गटाचे नाराज कार्यकर्ते आहेत. एकेकाळचे वैभव पाटील यांचे कट्टर समर्थक असणारे हे कार्यकर्ते आज शहराच्या राजकारणात स्वतःची ताकद निर्माण करताना दिसत आहेत. त्यांनी नेत्यांच्या दबावाला बळी न पडता स्वतंत्र राजकारण उभे करताना आपल्या ताकदीची चुणूक दाखवून दिली आहे. माजी नगरसेवक महेश कदम आणि भालचंद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेल्या आणि स्वाभिमानाला ठेच लागलेल्या या कार्यकर्त्यांनी नेत्यांना डावलत स्वतःची ताकद उभी केली आहे. माजी नगरसेवक ॲडव्होकेट धर्मेश पाटीलही बंडाचा झेंडा हातात घेत या ग्रुप सोबत उभे राहिले. या सगळ्याच युवकांचा युवा कार्यकर्त्यांनी समांतर राजकारण करत नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकसभा निवडणुकीत त्यांनी स्वतःची ताकद दाखवून दिली आहे. तालुक्यातले सगळे नेते एका बाजूला आणि हे कार्यकर्ते एका बाजूला होते. माजी खासदार संजय पाटील यांना मताधिक्याची हमी देणाऱ्या नेत्यांच्यावर मात करत विशाल पाटील यांना त्यांनी बहुमत दिले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही या ग्रुपने आपली ताकद दाखवून दिली आहे. विट्यातल्या मताधिक्यात सुहास बाबर यांचा वाढलेला टक्का याच ग्रुपची ताकद दाखवणार आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीतही पाटील गटाला या ग्रुपचा फटका बसू शकतो. वार्डनुसार अभ्यास करणारे, स्वतःची यंत्रणा असणारे, बऱ्यापैकी सक्षम असणारे आणि चांगले नेटवर्क असणारे हे कार्यकर्ते नेत्यांना वरचढ ठरताना दिसत आहेत. त्यांनी बंडाचा झेंडा फडकवत नेत्यांच्या समोर आव्हान उभं केलं आहे. नजरअंदाज केलेले हे कार्यकर्ते आणि त्यांचा ग्रुप विट्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे.
सुहास बाबर यांना या प्रशिक्षित व सक्षम व राजकीय डावपेचात माहीर असणाऱ्या कार्यकर्त्यांची आयती फळी सापडली आहे. येणाऱ्या पालिका निवडणुकीत त्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. पाटील गटावर, विशेष करून वैभव पाटील यांच्यावर नाराज असणारा हा युवा वर्ग कार्यकर्त्यांचा ग्रुप सध्या सुहास बाबर यांच्यासोबत काम करताना दिसतो आहे. त्यांची ताकद वाढताना दिसत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांनी आपला उपद्रव मूल्य आणि ताकद दाखवून दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत त्यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. विट्याच्या राजकारणात नेत्यांची असणारी सुप्त भीती या युवकांनी मोडीत काढत राजकीय दबावाला जुगारून दिला आहे. या युवा कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानी बंडामुळे तालुक्याचा व शहराचा राजकारणात नवा पायंडा पडल्याशिवाय राहणार नाही.